डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय दरवाजे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सतरा मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणात कुणीही स्पृश्य अस्पृश्य नसतं, सोयीनुसार भूमिका घेतल्या जातात, आपण मात्र आश्चर्यचकित होतो. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय दरवाजे. तुम्ही आम्ही सगळे एडपट, तुम्ही आम्ही सगळे एडपट, आपले स्क्रूच जरा ढिले असतात. तुम्ही आम्ही सगळेच एडपट, आपले स्क्रूच जरा ढिले असतात. राजकारणाचे दरवाजे तर सगळ्यांसाठीच खुले असतात. राजकारणाचे दरवाजे तर सगळ्यांसाठीच खुले असतात, सगळ्यांसाठीच खुले असतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, तुम्ही आम्ही सगळेच एडपट, तुम्ही आम्ही सगळेच एडपट, आपले स्क्रूच जरा ढिले असतात. आट्या ढिल्या होणे, वेडसर होणे. तुम्ही आम्ही सगळे एडपट, आपले स्क्रूच जरा ढिले असतात आणि राजकारणाचे दरवाजे तर सगळ्यांसाठीच खुले असतात. राजकारणाचे दरवाजे तर सगळ्यांसाठीच खुले असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, चुकून दरवाजे बंद केले तरी, चुकून दरवाजे बंद केले तरी शिल्लक ठेवलेली फट असते जागा. चुकून दरवाजे बंद केले तरी शिल्लक ठेवलेली फट असते. राजकारण करा आणि करू द्या एवढीच किरकोळ अट असते. राजकारण करा आणि करू द्या फक्त एवढीच त्यांची अट असते, फक्त एवढीच त्यांची अट असते. हे तुमच्या माझ्या आणि सामान्य जनतेच्या नेहमी लक्षात आलं पाहिजे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, चुकून दरवाजे बंद केले तरी, चुकून दरवाजे बंद केले तरी शिल्लक ठेवलेली फट असते. चुकून दरवाजे बंद केले तरी शिल्लक ठेवलेली फट असते. राजकारण करा आणि करू द्या फक्त एवढीच त्यांची अट असते. राजकारण करा आणि करू द्या फक्त एवढीच त्यांची अट असते, फक्त एवढीच त्यांची अट असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, उघड्या ठेवलेल्या दरवाजातून, जी फट ठेवली जाते तिथून. उघड्या ठेवलेल्या दरवाजातून कुणीही येऊ आणि जाऊ शकतात. उघड्या ठेवलेल्या दरवाजातून कुणीही येऊ आणि जाऊ शकतात. आपण कितीही शॉक प्रूफ असलो तरी ते आपल्याला धक्के देऊ शकतात. आपण कितीही शॉक प्रूफ असलो तरी ते आपल्याला राजकीय धक्के देऊ शकतात. ते आपल्याला राजकीय धक्के देऊ शकतात आणि या धक्क्यांसाठी आपण सदैव तयार असलं पाहिजे हेच सांगणारं सदैव वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. उघड्या ठेवलेल्या दरवाजातून. राजकारणाची दारं कधीही पूर्णपणे पॅक जाम बंद होत नाहीत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. उघड्या ठेवलेल्या दरवाजातून कुणीही येऊ जाऊ शकतात. उघड्या ठेवलेल्या दरवाजातून कुणीही येऊ जाऊ शकतात. आपण कितीही शॉक प्रूफ असलो तरी ते आपल्याला राजकीय धक्के देऊ शकतात. आपण कितीही शॉक प्रूफ असलो तरी ते आपल्याला राजकीय धक्के देऊ शकतात. ते आपल्याला राजकीय धक्के देऊ शकतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय दरवाजे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.